तर हाताला काय प्रॉब्लेम झाला आहे मला माहीत नाही, पण म्हटलं
आणि आता काही त्या हाताने काम नको करू, मी स्वयंपाक करून लगेच येईल.
आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे, भरपूर एनर्जी देणारे कॅल्शियम प्रोटीनयुक्त ड्रायफ्रूट लाडू आणि खारीक खोबऱ्याचे डिंकाचे लाडू इथे तयार आहे. या ड्रायफ्रूट लाडूमध्ये साखर किंवा गूळ अजिबात वापरलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही डायबिटीजचं पेशंटला सुद्धा देऊ शकतात किंवा लहान मुलांना. आणि खारीक खोबऱ्याच्या लाडूमध्ये डिंक, गूळ, ड्रायफ्रूट, तीळ, मखाना, खसखस, खारीकचा चुरा, खोबऱ्याचा चुरा, साजूक तूप हे सर्व काही घालून बनवलेले आहे. तर त्यांना वरून सिल्वर पॅकिंग येते. मसाल्याचे पॅकेट पण सर्व काही भरून घेतलेले आहे, कारण ते कुरिअर सेंटरमध्ये नेऊन द्यायचे. तर राहुलदादा कम्प्युटरवरती सर्वांचा ॲड्रेस म्हणजे नाव, पत्ता वगैरे सर्व टाकतोय त्यावरती. तर अशा प्रकारे तुम्ही ऑर्डर देऊ शकता, कुरिअर फ्री असेल. आता तुम्हाला मसाल्याच्या पॅकेटवरती इथे मी नंबर दाखवते, ह्याच नंबरवरती तुम्ही मेसेज करा लाडूसाठी किंवा मसाल्यांसाठी. सर्व प्रकारचे मसाले आपल्याकडे मिळतात. तर इथं तुम्हाला पॅकेटवर नंबर दिसतोय, राहुल दादाचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती मेसेज केल्यानंतर तुम्हाला मसाल्यांची लिस्ट येईल, त्याचे रेट भाव सर्व काही येऊन जातील. तर तुम्ही ह्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता, कुरिअर फ्री असेल, तुमची ऑर्डर चार पाच दिवसामध्ये येऊन जाईल. चला आज मी ना काळ्या उडदाच्या डाळीची आमटी बनवते, ज्याला आमच्याकडे घुट्ट म्हणतात. उडदाच्या डाळीचं घुट्ट जे बाजरीच्या भाकरीसोबत खातात, खूप भारी लागतं. एक दोन ताई बोलल्या होत्या की रेसिपी शेअर करा ताई, म्हणून मग थोडंसं दाखवते तुम्हाला. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाणी टाकून आहे ना वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर किंवा रवाळ वाटलं तरीही चालेल. आमच्याकडे पाऊस पडायला लागला की ही उडदाची डाळ आहे ना करतात आणि खातात. तर अशा प्रकारे मी वाटण तयार करून घेतलं. काळी उडदाची डाळ असते ना सालीची, तीच वापरायची, सफेद उडदाची डाळ वापरायची नाही. आता मी थोडीशी काढून घेतली. फ्राय कुकरमध्येच मी आता डाळ शिजवते. तर दोन तीन पाण्याने मी आधी डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एक दीड इंच पाणी राहील इतकं डाळीत पाणी टाकायचं. आता यामध्ये तुम्ही पाव चमचा हळद, हिंग किंवा मग थोडंसं तेलही टाकू शकता. मी हळद टाकली आणि कुकरला झाकण लावून आहे ना दोन किंवा तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ छान मस्त शिजते. डाळीसोबत बाजरीचीच भाकरी छान लागते, त्यामुळे बाजरी पण दळून आणली चक्कीमधून. तर आता मी दोन तीन भाकरी पण करून घेते. पीठ थोडंसं गरम आहे ना, त्यामुळे मग हवेशीर ठेवलं खिडकीसमोर. आणि आमच्या घरामध्ये बाजरीची भाकरी सर्वांनाच आवडते. तर ज्यांना शुगर आहे त्यांनी खायची नसते जास्त, पण ज्यांना शुगर नाही त्यांनी दोन टाईम एक टाईम खाली तरी पण चालेल. मला तर दोन्ही टायमिंगला आवडते भाकरी. आजच्या व्हिडिओचा अर्धा पार्ट आहे ना दोन तीन दिवसाच्या आधीचा शूट केलेला आहे. मी मार्केटमधून बाजरीचा कट्टा घेऊन आली होती, अंशू माझ्यासोबत आलेली होती. तर त्या दिवशी मी बाजरीचं दळण केलं आणि नंतर मग त्यापुढे हा व्हिडिओ शूट केलेला होता. बाजरीच्या भाकरीचं पीठ आहे ना तळव्याने चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी खायला रुचकर लागते. दोन्ही हाताने अलगद उचलून तव्यावर टाकायची, त्यानंतर थोडंसं वरतून पाणी लावायचं आणि भाकरी पलटी करायची. भाकरी करायला तशी सोपी आहे, फक्त प्रॅक्टिस लागते. आणि माझ्या भाकरी ना अशा मोठ्या मोठ्या असतात, खूप छोट्या छोट्या नसतात, एक भाकरी खाल्ली तरी पोट आहे ना भरून जातं. आणि ही बाजरी दळून आणल्यानंतर भाकरी बनवली तर भाकरी पण छान मस्त सफेद दिसते, नाहीतर काही बाजरी दळून आणल्यानंतर त्याची भाकरी ना काळपट दिसते आणि खायला बरोबर लागत नाही. ही उन्हाळी बाजरी आणली आम्ही, त्यामुळे ती खायला पण छान लागली. डाळ पण शिजलेली होती. डाळीला आता फोडणी देते. पातेल्यामध्ये तेल टाकायचं दोन तीन पळी, त्यामध्ये जिरं टाकलंय. फोडणीला कढीपत्ता असेल तर तोही टाकायचा, माझा संपलेला होता. वाटण टाकलं, थोडासा हिंग टाकायचा आणि वाटण छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. थोडीशी हळद पण टाकली मी, शिजवताना पण हळद पावडर टाकली होती. वाटणाला तेल सुटलं की यामध्ये शिजवलेली डाळ टाकायची आणि पाणी पाणी टाकताना तुमच्या अंदाजेनुसार पाणी टाका, तुम्हाला डाळ कशी पाहिजे, घट्ट, थिक, पातळ. आमच्या घरामध्ये थोडीशी पातळच लागते, कारण बाजरीची भाकरी चुरून त्यावरती ही डाळ आम्ही खातो. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. डाळीला दहा किंवा पंधरा मिनिटे ना चांगलं उकळू द्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे ही उडदाची डाळ माझी टाकलेली आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त उडदाचं घुट्ट झालेलं आहे, उडदाच्या डाळीची आमटी तर आम्हाला खूप आवडते. पावसाळ्यामध्ये ना आठवड्यामध्ये एकदा दोनदा तरी आम्ही करतो आणि त्यासोबत बाजरीची भाकरी, लसणाचा ठेचा, नाहीतर कांदा लिंबू, लिंबू नाही लोणचं असं काहीतरी लागतं. तर कैरीचं लोणचं मी बनवलेलं होतं रात्री, ते घेतलंय. चटणी काही बनवली नाही कारण आता भूक खूप लागलेली, वेळ पण झालेली आहे, दोन वाजले स्वयंपाकाला.
इथं मी कच्च्या कैरीचं लोणचं बनवलेलं होतं. लाल तिखट, मीठ आणि तेल टाकलं फक्त. खूप भारी लागतं, रोज जेवणासोबत आम्हाला लागतंच. आणि आता पुढे जेवायला हॉलमध्ये सर्व काही घेतलेलं आहे. मी पण बाजरीची भाकरी चुरून त्यावरती डाळ घेतलेली आहे आणि बाकीचे पण सर्वजण जेवण करताय. मिस्टर पण भाकरी चुरून घेत आहे, त्यांना कांदा लागतो डाळीसोबत. आणि राहुल पण जेवायला बसलेला आहे.
आज सुवर्णास किचनमध्ये कोण दिसतंय?
मी
पूजास किचन आहे का आज?
हम्म आज माझी रेसिपी सकाळी सकाळी कांदे पोहे.
कांदे पोहे, गरम गरम कांदे पोहे बनवले सर्वांसाठी पूजाने.
हम्म दोन मिनिटात रेडी होईल.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल ना तू पण.
गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना, मावशींना.
पूजा फ्रेश दिसते ना तुम्हाला?
हम्म.
तिची पण आंघोळ झाली, माझी पण झाली आंघोळ, पण मी फ्रेश नाही दिसत आहे कारण माझा चेहरा आहे ना हम्म आणि आवरलं नाही, मेकअप केला केलेला नाही आहे.
<laughs> डोळा अजून तसाच आहे सुजलेला.
रात्री खूप उशीर झाला होता झोपायला, त्यामुळे मला थोडंसं आहे ना असं फ्रेश नाही वाटत आहे.
पूजाने मस्त मस्त सर्वांसाठी ना कांदे पोहे बनवले.
पोहे केले, पप्पांना मळ्यात जायचं होतं, मम्मी पण एडिटिंग करतेय.
हम्म.
म्हटलं चला आता स्पेशल पोहे बनवू मस्त सगळ्यांसाठी सकाळी सकाळी.
हम्म.
मम्मीला पण थोडंसं आराम, हात दुखतोय बिचारीचा, उजवाच हात दुखतोय.
नाही बरा झाला, बरा झाला.
बरं झालं का?
हा गोळीने बर बरा झाला.
<laughs> म्हटलं नको आज करते काहीतरी छान.
त्या गोळीने फरक पडला, राहिला माझा हात आणि आता बऱ्यापैकी चांगला आहे, पण गोळीचा असर कमी झाला, माहीत नाही काय होईल नंतर, बघू आता.
हा.
चला अजून एक गोळी आहे मेडिसिन, ती घेईल मी नंतर, म्हणजे अजून हात चांगला बरा होईल. पूजाने केसरचं दूध बनवलंय तिच्यासाठी. आणि पोहे आटला, तू आटवलं, आधीच आटलेलं होतं दूध.
खूपच आटलं ते, आटवलं मी आधीच आटलेलं होतं, मग मी अजून आटवलं थोडंसं, पण ते छान लागल.
ठीक आहे घे, मी ना व्हिडिओ एडिट करते.
हम्म. देते मी, होईल पाच मिनिटात. झालं सारखेच आहे पोहे.
हां ठीक आहे, हो ठीक आहे ठीक आहे. आज मग पोरीच्या हातचे पोहे कसे आहे?
चांगले.
छान आहे का?
मग
खा मग. आणि
झाले आपले कांदा पोहे. घ्या. आज कसं वाटतंय बारा वाजताच पोहे? माझ्या भावाला आज लय सुख भेटलंय.
बारा नाही अकरा.
अकरा वाजता, हा अकराच वाजले आत्ताशी बघ.
हम्म.
अकरा वाजले. आज थोडं लवकर मिळालंय जेवण, नाश्ता, <laughs> नाहीतर आम्हाला आम्हाला दोन अडीच वाजता.
थोडा नाही थोडा.
लिंबू पाहिजे का?
आहे ना लिंबू तिथं, जाऊ दे लवकर. आपल्या सागर सागर चालव राहुल दादाचं लग्न आपण करून टाकू.
सागर मामाचं डबल लग्न करते का काय तू?
नको सागर बाबाचं डबल नाही, राहुल दादाचं करू, म्हणजे लवकर नाश्ता जेवण मिळेल. तुला घे ना,
बरोबर आहे.
तुला घे ना.
लिंबू घे, मला कापायचं म्हणून.
मस्त सकाळ झालेली आहे, चहा पाणी नाश्ता सर्व काही आवरलंय आमचं. पूजाचं पण आवरलेलं आहे. पूजा काल रात्री आली होती आणि आता सकाळी ना पुन्हा चालली आहे तिच्या घरी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
निघाली का?
निघाले, येते मी.
<laughs> दहा दिवसासाठी आली होती आमच्याकडे, पण आता पुन्हा चालली तिकडे, कारण ऋतूला प्रॉब्लेम आलाय ना आणि त्यांच्या घरात चालत नाही, त्यामुळे मग स्वयंपाक वगैरे सर्व आवरायचंय तिला. तर ती पण चालली तिच्या घरी आणि परत येशील?
मी परत येईल स्वयंपाक वगैरे करून दुपारी दोन तीन तास.
ठीक आहे ठीक आहे. तो ग्लास ठेव ना किचनवर. तू नारळ पाणी पिलं ना?
हा.
आणि मी पण चालली हॉस्पिटलला, कारण माझा हात आहे ना थोडा थोडा दुखतोय. पेनकिलरने जरा वेळ दुखणं थांबतं, पण कसं आहे नंतर त्याचा असर कमी झाल्यानंतर पुन्हा दुखा दुखणं चालू होतं, परत मग मला काही करता येत नाही. आणि हे बघा असं मूड जरी अशी केली ना तरी तिथे थोडीशी कळ लागते. तर हाताला काय प्रॉब्लेम झालाय मला माहीत नाही, पण म्हटलं
आणि आता काही त्या हाताने काम नको करू, मी स्वयंपाक करून लगेच येईल, मग इकडचं पण करेल थोडस, पण परत जड उचलशील, परत हात दुखून घेशील बर का.
हम्म. नाही नाही, त्यामुळे ना मी लाडू काही मला करता येईना. आणि ज्या ताई येतात ना लाडू करायला तिला पण मी बोलवलंय, ती येईल आज, ती करेल लाडू.
हम्म.
म्हणून तुमच्या लाडूला पण थोडासा उशीर होतोय. सर्व लाडू येतील तुम्हाला, तुमच्या ऑर्डर येतील, फक्त थोडासा वेळ द्या आम्हाला. मी आता चालली आहे हॉस्पिटलला, राहुल मला सोडेल.
येऊ का?
हां ठीक, हां हां ये ये, ठीक आहे.
येते मी. हं. बघ घर जवळ असल्याचा किती फायदा आहे.
हां ना बाई, <laughs> घरजवळ असल्याचा हा फायदा आहे. <laughs> चला, कधी इकडे कधी तिकडे. आणि आता आहे ना मस्त कडक ऊन पडलेलं आहे, पाऊस गेलेला आहे, बरं झालं थोडा दिवस कडक ऊन पडल, म्हणजे मिरच्या पण चांगल्या आपल्या कडकडीत पुन्हा उन्हामध्ये वाळत टाकू, कारण मिरच्या पण थोड्या संपत आलेल्या आहे. मसाले बनवायचे अजून भरपूर सारे, भरपूर काम आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. राहुल झाला, चल ना, मला आहे ना सांगले डॉक्टर सोड. आणि तू पोस्टात जाणार आहे का?
हा, लगेच.
हां, पोस्टामध्ये जाय, कुरिअर दे, तोपर्यंत मी डॉक्टरला माझा हात दाखवते.
राहुलचे पप्पा सकाळी शेतामध्ये गेले होते, गाडी त्यांच्याकडे होती ना, त्यामुळे मग राहुल अर्चनाची स्कूटी घेऊन आला. त्याला कुरिअर सेंटरमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये पार्सल द्यायला जायचं होतं लाडूचं आणि मसाल्याचं, पण तो बोलला की आधी तुला हॉस्पिटलला सोडतो, तिथून मग मी जाईल. तर मी मातोश्री हॉस्पिटलमध्ये आली, पण डॉक्टर साडेबाराला येणार होते आणि माझा नंबर बावीसावा होता. नाव नोंदणी केली आणि राहुलला कॉल केला पुन्हा, कारण अडीच तीन वाजणार होते, तोपर्यंत मी इथे बोर झाले असती. तर मग तो मला बोलला की मी तुला मामाच्या घरी सोडतो, तिथे थांब थोडा वेळ आणि मग पुन्हा हॉस्पिटलला आणू आपण.
दादा सकाळपासून जाऊन बसेल वाडीला.
मग मग आता संध्याकाळचं काम सुरू झालंय, दादा जातीलच ना.
तू मला पाहिला घरी गेली होती?
हा ना, आम्ही पाहायला गेलो म्हणलं दाराला कडी, मग लगेच निघून आलो.
हा,
ती म्हणती मला फक्त चक्कर मारून आला, मला ताया तुलाच भेटायचं. म्हणलं ताया तूच आपल्या घरी आली.
मी तुमच्या घरी, तू आमच्या घरी का?
तुम्ही वेगवेगळ्या रस्त्याने आले का?
हा, <laughs>
नाही, आम्ही याच रस्त्याने गेलो. ही कोण आली? मातोश्री हॉस्पिटल,
मी इकडून आले घराच्या पाठीमागून, पाटील हॉस्पिटल.
का बरं?
मातोश्री हॉस्पिटल कोण आली ती?
पायी पायी गेलता का?
हॉस्पिटलमध्ये नाही ग, राहुलने सोडलं, राहुलने मला सोडलं.
हा, राहुल गेले ना गाडी घेऊन, स्कूटी घ्यायला आले होते ते.
हां, तो बोलला तुला हॉस्पिटलमध्ये सोडतो, पण तिथं डॉक्टरच नव्हता. डॉक्टर साडेबाराला येणार आहे आणि अडीच वाजता नंबर येईल माझा.
डॉक्टर लेट येतो तो.
मग राहुल बोलला की
संध्याकाळी गेला ना तरी लवकर नंबर लागतो, नाही तर मग बाईला फोन करून लावला असता तरी चाललं असतं.
हे अगं काढू द्या ना ते
माझी आई काय करते, लाट्या करते, उडदाच्या पापडांच्या लाट्या.
पापड बी आले आमचे.
सध्या खूप ऑर्डर आहे.
हा ना,
हो,
खूप सारे उडदाचे पापड करायचे, रोज पीठ कुटावं लागतं.
आणि सर्वांचे रिप्लाय एक नंबर आहे.
चांगलं आहे ना?
ऑर्डरचे
सर्वांचे रिप्लाय एकदम भारी.
कमेंट.
तुम्हाला तर माहितीच आहे, यावर्षी आईने अर्चनाने उपवासाचे पदार्थ बनवायला सुरुवात केली. उन्हाळ्यामध्ये भरपूर सारे पदार्थ बनवले आणि खूप साऱ्या ताईंना ते आवडले पण. त्याचसोबत उडदाचे पापड पण बनवायला सुरुवात केली. तर हे पापड उन्हामध्ये जास्त वेळ ठेवायला लागत नाही म्हणून त्याची ऑर्डर बाराही महिने चालूच आहे. आणि उडदाचा पापड एकदम पातळ एकसारखा हाताने लाटलेला आहे. हे पापड बनवण्यासाठी इथे कोणत्याच प्रकारच्या मशीनचा वापर केलेला नाही आहे. दगडी पाट्यावरती पीठ कुटून कुटून हाताने लाट्या तयार करून त्या लाटलेल्या आहे. त्यामुळे हा पापड खायला ना खूप टेस्टी लागतो. जर तुम्हाला पापडची ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दाखवते सागर भाऊचा, त्यावरती तुम्ही मेसेज करा. तुम्हाला त्यावरती पापडाचा रेट, भाव सर्व काही लिस्ट येईल, तो सांगेल आणि तुम्हाला तुमची ऑर्डर घरपोच मिळून जाईल.
नको.
आता मी जातो घरी.
तू काय खाल्लं?
मा खाल्लं नाही ना अजून काही.
हा, घरी काय खायला?
मग आता घरी जातो.
कुणी पार्सल दिलं पाठविलं का तुला?
अगं मला पाच वाजेपर्यंत पाच दिले.
अरे जेवण कर ना, उसळ केली ना.
नंतर जेवतो ना मी. आधी माझं कम्प्युटरचं काम करून घेतो.
तुला भूक नाही लागायची का आता? बारा वाजले.
नाही सवय आहे अगं.
काय केलंय?
उसळ.
चुकी केली.
सुक म्हणजे थोडे रशीची आहे ना.
हा का? हम्म. हे काय?
आम्ही आज बाहेर थांबायचं बिनालीचं आवाज.
उपवासाचं बटाट्याचं.
कोणाला उपवास आहे?
मिस्टर.
शनिवार. माशी पातळ का बरं केली बटाट्याची भाजी?
अहो थोडस कोरडं होईल ना आता ते, त्यांना तसंच आवडतं थोडस रशीच.
त्यासोबत काय?
काहीच नाही, तसंच खात ते.
अशीच.
हा.
चला आता इथे काही उडदाचे पापड घेतलेले तर तुम्हाला तळून पण दाखवते. उडदाचा पापड तळून भाजून दोन्ही पण टाईपने तुम्ही खाऊ शकता, खूप भारी लागतो. तर इथे अर्चनाने तळूनच घेतलेले आहे, कारण आमच्याकडे ना तळूनच पापड आवडतो. तर हे बघा मस्त झालेला आहे, तेलात घालताच छान असा फुललेला आहे आणि तोंडात घालताच पाणी होतो, इतका खुसखुशीत झालेला आहे. मी अचानकच माहेरी गेली होती तर आई बोलली की थांब आता जेवण करूनच जा. राहुल गेला होता घरी, तो काही थांबला नाही, त्याला भूक नव्हती आणि मिस्टर पण शेतामध्ये गेलेले होते, तर ते पण थोडे उशिरा येणार होते. अर्चनाने पण माझ्यासाठी ताट तयार केलं. आम्ही सर्वजण आता इथे पुढे हॉलमध्ये जेवायला बसलेलो आहे. जयाने भरपूर सारे आंबे कापलेले होते. सागर भाऊला उपवास होता म्हणून तो उपवासाची भाजी खातोय आणि आपला शिव मस्त आंबा खातोय.
चला चला, ननंद भाऊजायांचं काम चालू झालेलं आहे पापड लाटायचं.
आता सकाळचे कामे आवरले, मग दुपारचं.
काय ग, तुला यायचं? अंशूला नेते बर का ग. ए अक्का, अंशूला नेते, जाऊ दे आमच्या घरी झोपल.
ती झोपल. झोपून द्या ती.
चल चप्पल घाल, चप्पल घाल, घाल चप्पल.
फक्त तिला.
ए चप्पल नाही का हिची? अंशूचे पाय पडतील ना.
नाही पाय त्या तिकडे पाय.
थांब आता शिवा सागर आला का त्याच्या बसवते, सोडून देते तुला.
आता मी घरी चालली आहे. पप्पांसोबत ये, पप्पा सोडतील तुला.
अगं तूच थांब आता, तो कट्टा घेऊन येईल लगेच पाच मिनिटात.
हा थांब, पप्पा येतील, पप्पा तुला गाडीवर सोडवतील.
आपण ना एक दीड तासाने जाऊ.
अगं अंशू तुला पायात चप्पल नाही का मग?
ए, पण आम्हाला बाळाका जायचंय बर का, मग तुला तिकडून घ्यायला येऊ का?
हा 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 आमच्या अंशूला कॅडबरी लागत होती. हा
या व्हिडिओत आम्ही पण येणार आहे.
हा किती घ्यायच्या?
बस का?
एक द्या ना किटकॅट पूजाला. किती वाले किटकॅट?
दहा.
धावले का? हं. पूजा दीदीला बर का, धर धर ना पूजा दीदीला दे. आणि चल आता उतर.
ए पिल्ले, ती मला आणली का एक? मला आणली ती मला आहे का?
पप्पा नाही आले का?
पप्पांचा फोन आला होता, येणार आहे पप्पा.
येणार आहे का? तू जेवले का तू?
नाही ना, जेवायचं, दूध पिला आताच.
पॅनमध्ये मी इथं जिरं, मोहरी आणि कांदा टाकलेला आहे. थोडासा कांदा लाल होईपर्यंत परतते. आणि इथे मी ना बाजरीची भाकरी होती रातची एक, ती ना मिक्सरला बारीक करून घेतली. थोडासा पाण्याचा हपका मारला त्यावर.
पूजा सकाळी तिच्या घरी गेली होती, तिकडचं सर्व काही आवरलं. त्यानंतर मग ती इकडे पुन्हा आली. बटाट्याची भाजी आणि भात बनवला तिने आणि रात्रीची भाकरी होती तर त्याचा मी ना भुगा बनवते. माझ्या हाताने कांदा तिनेच कापून दिला होता, लसूण पण सोलून दिला होता, सर्व काही तयारी तिने करून दिली होती आणि घरातली थोडीफार कामं पण आवरली तिने. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाच दहा मिनटं मंद आचेवरती छान भुगा परतवून घ्यायचा. तर याला बाजरीच्या भाकरीचा चुरमा पण म्हणू शकता, पण आमच्याकडे भुगाच म्हणतात म्हणून मग मी तेच म्हणते. आणि आत्ता आमच्याकडे लाईट गेलेली आहे ना, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण उशिरा आला. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभ दुपार.